तायक्वांदो हा ऑलिम्पिक खेळामध्ये समाविष्ट असलेला एक जागतिक खेळ आहे आणि हा खेळ जगभर लोकप्रिय आहे. या खेळातील कलेचा सराव करताना सौजन्य, सचोटी, चिकाटी, आत्मनियंत्रण आणि सदम आत्मा या पाच तत्वाचे पालन केले जाते. तायक्वांदो हे स्वसंरक्षणाचे एक तंत्र आहे, जे शारीरिक लढाईसोबतच मानसिक आणि नैतिकतेचे शिक्षण देते. हा खेळ म्हणजे शरीराच्या इतर तंत्राचा वापर करून स्वतःचे आत्मसंरक्षण करण्याची तसेच शिस्त आणि तंदुरुस्ती राखण्याची एक प्राचीन कला आहे. पंढरपूर येथील महेश गावडे सरांच्या दिव्या स्पोर्ट्स क्लबच्या खेळाडूंनी पुणे येथे झालेल्या अस्मिता तायक्वांदो वुमन लीग 2025मध्ये खेलो इंडिया स्पर्धेत प्रांजली वाघमारे, आर्या अल्लापूरकर या खेळाडूंनी ब्राँझ पदक मिळवल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर पुणे येथे झालेल्या CBSE taekwondo cluster south zone IX स्पर्धेमध्ये अंतरा कौलगे, स्वरा पवार, आर्या वास्ते, स्वराली बोरकर या खेळाडूंची उत्तर प्रदेशमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल व मुलांनी पदक प्राप्त करून घवघवीत यश प्राप्त केलेबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. तायक्वांदो या खेळाचे फायदे हे गुणवत्ताधारक खेळाडूंना केंद्र व राज्य शासनाच्या नोकरीसाठी 5% आरक्षण, तर दहावी व 12वी विद्यार्थ्यांना 25 ग्रेस गुण, तसेच 11वी प्रवेशाकरता 5% जादा आरक्षण, राष्ट्रीय स्पर्धेत पदक मिळालेल्या खेळाडूंना केंद्र व राज्य शासनाकडून स्कॉलरशिप मिळते व क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची संधी निर्माण होते.